नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
रेणुका मातेचे एक जागृत देवस्थान स्वयंभू श्री अंबिका माता देवी भोईरे. पारनेर तालुक्यातील निघोज येथील माता मळगंगा तसेच दिभोरी येथील रेणुका मातेचे स्वयंभू स्थान श्री अंबिका माता तिचे खूप महत्त्व आहे व जागृत असे देवस्थान असल्यामुळे अनेक भाविक नवरात्र उत्सवासाठी या ठिकाणी येत असतात. केदारी कुटुंबातर्फे ब्राह्मणांच्या हस्ते नवरात्र घटस्थापना होते. या मंदिरामध्ये सकाळी पहाटे 5 वाजता व सायंकाळी 7 वाजता नियमित अशी आरती होत असते व नवरात्र उत्सव फार मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ भाविक भक्त साजरा करतात. या देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातून व इतर राज्यातूनही लोक येत असतात. या देवीचे उपासक जास्त करून गोसावी कुटुंब असून जगदंबा मातेवर नितांत श्री श्रद्धा असलेले बेबी भोईरे येथील सर्व ग्रामस्थ हा त्यांचा यात्रा उत्सव असतो. देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक येत असतात. फार मोठ्या प्रमाणात गर्दी होते. ग्रामस्थांच्या वतीनं व जगदंबा ट्रस्टच्या वतीनं फार मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील अनेक कलावंत येत असतात. या जागृत अशा मातेचे मंदिर फार मोठ्या प्रमाणात असून देवीची भव्य अशी पितळी मूर्ती आहे. अतिशय मनमोहक अशी मोठी असून अतिशय जागृत अशी जगदंबा माता हे देवस्थान आहे. या नवरात्रात सर्व भाविक भक्तांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन सर्व देवळीतील ग्रामस्थ जगदंबा ट्रस्ट यांनी केलं आहे. पारनेर तालुका प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.